परिवर्तन आघाडीचे युवराज राठोड यांचे डोनगावसह अन्य गावात पदयात्रा दक्षिण सोलापूरचा विकास मीच करणार असल्याचे दिले अभिवचन सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार युवराज राठोड यांच्या प्रचारार्थ उत्तर सोलापूर तालुक्यातील डोनगावसह अन्य विविध गावांना भेट देऊन पदयात्रा काढली या दरम्यान मतदारांशी संवाद साधत असताना दक्षिणच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही युवराज राठोड यांनी दिली परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार युवराज राठोड यांनी मंगळवारी भंडारकवटे बाळगी तेलगाव सादेपूर लवंगी बोळकवटा आदी गावात पदयात्रा काढली या दरम्यान त्यांनी आजी माजी आमदारांनी जाणीवपूर्वक अनेक गावे आजही विकासापासून वंचित ठेवल्याचे सांगितले आता ती कसर आपण येणाऱ्या काळात भरून काढू दक्षिण सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे यावेळी राठोड यांनी सांगितले तसेच विविध गावातील नागरिकांनी राठोड यांना भेटून समस्यांची कैफियत मांडली आज काही अपक्ष उभे आहेत ते कोणाची बी टीम आहेत आणि कोणाच्या मदतीसाठी उभे आहेत याची सर्वांना माहिती आहे मात्र मी ही निवडणूक जनतेच्या भल्यासाठी लढवत आहे आजी माजी आमदारांनी या मतदारांचा वापर केला या भागाचा विकास मात्र केला नाही मी ती करून दाखवेन असे युवराज राठोड यांनी यावेळी बोलताना सांगितले आज सकाळी डोनगाव येथून प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे डोनगाव मध्ये परिस्थिती बघता सकाळी अपक्ष उमेदवार काळादी साहेबांच्या प्रचाराला काही नेते मंडळी आहे पण त्या लोकांना कळे ना की कुणाचा प्रचार करायचं कुठल्या पक्षाच्या उमेदवाराचं करायचं का महाविकास आघाडीचं का अपक्षाचे त्यामुळे कन्फ्यूज आहेत लोक शंभर टक्के बॅटरीला मदत करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे त्याची रूपरेषा मी जनमानसापर्यंत पोहोचणे सर्वसामान्यांची व्यथा जाणणे आणि आज अगदी उत्तर तालुक्यात फिरताना असे एक निदर्शनास आलं माझ्या सिद्धेश्वर कारखान्याने उत्तर तालुक्याचा ऊसच घेऊन गेला नाही जरी प्रचाराला आले तर ऊसाच्या वेळी घेऊन जाण्यासाठी म्हणून शंभरवा चक्कर मारले आता मतदान आता प्रचाराला येत आहे मत मागायला येत आहे त्यावेळीच कुठं गेला तर म्हणून असं प्रतिप्रश्न उमेदवाराला करत आहेत लोकांनी पहिला तर मुद्दा असा मांडला की ऊसाचे बिल दोन्ही कारखानदारांनी दिलेले नाही महत्वाचा मुद्दा चोवीस तास वीज पाहिजे आठ तासच वीज आहे काही खेडेगावात रस्त्याची समस्या आहे सीना भीमा पट्ट्यात जे रस्त्याची दुरावस्था आहे एकदम बेकार आहे आणि सध्या परिस्थिती पाहता बहुतेक परिवर्तन हे अटळ आहे आणि आता तुम्ही कोणते व्हिजन घेऊन मतदारपर्यंत मी विजन घेऊन जातो आहे की आता सध्या मी परिस्थिती बघतो आमचे एक प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत काडादी साहेब ते काडादी साहेब काही अल्पसंख्याक मागासवर्गीय भागात जातात पण त्यांच्या घरात कधी चहा पिलं का किंवा पाणी पिलं का आज उमेदवार आज मत मागायला जातात पण कधीही त्यांनी त्यांनी त्यांचा जन्म सोन्याचा चमचा घेऊन झालेला आहे आज मतं मागायला जाताना लोक इचार इतक्या दिवस कुठे होता अक्षरशः लोकांच्या घरात ते मला वाटतं की अल्पसंख्याकांनी मागासवर्गीय भागात छा दिलं तरी घेतलं नाही असं एकाचं मत आहे आणि पाणीसुद्धा पिले नाहीत मग हे काय चाललं आहे जातीचं ध्रुवीकरण चाललेलं आहे मला तर असं वाटतं की आमच्या इतर ओबीसी व अठरा पकड मागासवर्गीय जाती व सगळ्यांनी या गोष्टीकडे बारीक लक्ष नाही तर पुढे आपल्याला पाच वर्षात भयानक परिस्थितीला सामोरं जावं लागणार आहे त्यामुळे ही वेळ संधी चांगली आहे आपल्या आणि हक्काच्या सर्वसामान्य कुटुंबाच्या व्यक्तीला निवडून देण्याची बरं भया तुम्ही सांगितलं कारण हे कोणाच्या झोपडपट्टीत किंवा दलित वस्तीत पाणी पिलं नाही मग समोरचं उमेदवार पाणी पिलेलं तुम्हाला दिसलंय का सुभाष माजी मंत्री सुभाष देशमुख देशमुख मी सुभाष देशमुख अजून मी त्या अल्पसंख्याक भागात फिरलेलं बघितलोच नाही कारण काडादी साहेबाचा प्रचार काल झाला ते सुद्धा कुठं थांबले नाही त्यांच्या बाजूला एक बिस्लरी बाटोल घेऊन एक माणूस थांबलेला दिसला कुणाच्या जा घरीही जात नाही म्हणजे हे काय प्रकार आहे आज पाणी पित नाही तर मतदारांना घरापर्यंत कसं जाणार भैया माझा प्रश्न काय आहे काढादी सोन्याची चमचा घेऊन तोंडात जन्माला आलेले मान्य पण भाजपचे जे विद्यमान आमदार आहेत माझे सहकार मंत्री आहेत मग ते गेलेत का ते तर सांगा ते गेले नाहीत पण त्यांच्यापर्यंत काही लोक पोचत आहेत पण त्यांची त्याच्यापेक्षा भयानक अवस्था आहेत ते फक्त उद्योगवाल्या उद्योग व्यवसायवाले उद्योग का यांचंच फक्त काम करतात था। आणि सर्वसामान्यांचं काम त्यांच्याकडूनही कुठले पूर्ण झालेलं नाही आहे